नाभिक सेवा संस्था मांडा टिटवाळा यांच्या वतीने काल श्री संत सेना महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम टिटवाळा शहरात आयोजित करण्यात आला होता. या जयंती निमित्ताच्या कार्यक्रमामध्ये नाभिक सेवा संस्था मांडा टिटवाळा यांच्या वतीने श्री सत्यनारायण पूजेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील आणि शहरातील अनेक नाभिक पदाधिकारी तसेच मान्यवर पाहुणे उपस्थित होते. अनेकांनी यावेळी तीर्थप्रसादाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. Dhananjay men's parlour, shop number 4, Savarkar Nagar, Shiv Sena शाखेजवळ, स्वर्गीय आनंद दिघे मार्ग, मांडा टिटवाळा पूर्व येथे श्री सत्यनारायण पूजेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाभिक सेवा संस्था मंडळ टिटवाळा यांच्या वतीने येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. नाभिक सेवा संस्था मांडा टिटवाळा यांच्या वतीने दर महिन्याला एखाद्या अनाथालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच भोजन वाटप व इतर प्रकारे मदतीचा हात दिला जातो. तसेच येथील मुलांचे केस विनामूल्य कापले जातात. KTV न्यूजचे पत्रकार भरत दळवी यांनी सुद्धा या कार्यक्रमाला भेट दिली. या कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किशोरभाई शुक्ला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विजय भोईर, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मोरेश्वर अण्णा तरे तसेच समाजसेवक समीर भालके, रत्नाकर पाटील, समीर मसिलकर, आयुब खलिफा, महेश भोय, राजू टपाल, गणेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाभिक सेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय साळुंखे, टिटवाळा शहराचे अध्यक्ष धनंजय गायकवाड, उपाध्यक्ष सलीम खलिफा, सचिव मुकेश भाटिया, खजिनदार असलम खलिफा उपस्थित होते. तसेच यावेळी इतर पदाधिकारी यशवंत पालेकर, सुरेश भाटिया, प्रशांत गवळी, सुनील सोनावणे, अब्दुल खलिफा, प्रकाश भाटिया आदी उपस्थित होते. यावेळी KTV न्यूजशी बोलताना जिल्हाध्यक्ष संजय साळुंखे यांनी शासन दरबारी आमच्या संस्थेच्या माध्यमातून नाभिक समाजाला अनेक सेवा सवलती मिळाव्यात, त्याचप्रमाणे आरक्षणाच्या माध्यमातून सुद्धा सरकारने समाजाचा विचार करावा अशी मागणी आम्ही करत आहोत, असे त्यांनी KTV न्यूजशी बोलताना सांगितले. तसेच टिटवाळा शहर अध्यक्ष धनंजय गायकवाड यांनी सुद्धा मांडा टिटवाळा शहरात नाभिक सेवा संस्थेच्या वतीने चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
कल्याण तालुका, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे सेना महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. मोठ्या संख्येने अनेक नाभिक बंधू. धनंजय गायकवाड, काय सांगाल? दरवर्षी आपण नाभिक सेना महाराजांची जयंती आपल्या नाभिक सेनेच्या माध्यमातून साजरी करता, कशा प्रकारे साजरी केली जाते, काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात?
नमस्कार, मी धनंजय पितांबर गायकवाड, संत सेना महाराज यांची 724वी जयंती आम्ही आज साजरी केली आहे. त्या त्या अनुषंगाने आज रामनवमीचं पण हेतू ते हे झालं आमचं, काय म्हणतात, जन्मोत्सव.
जन्मोत्सव.
योगायोगाने आज दिवस आम्हाला तो चांगला मिळाला आणि त्या दिवसाच्या औचित्य साधून आम्ही अनाथ आश्रम येथे जाऊन तिथे खेळणी वाटप, तिथे विनामूल्य लोकांची, लहान मुलांची अनाथ आश्रममध्ये जाऊन केसं कापली.
लहान मुलांची, लहान मुलं
परत त्यांना पाहिजे त्या वस्तूंची सुविधा आम्ही पुरवली. अजून बस आमचे असे कार्यक्रम चालूच असतात वेगवेगळे प्रकारे.
वेगवेगळ्या दर महिन्याला आयोजित केले जाते.
दर महिन्याला आम्ही अनाथ आश्रममध्ये जाऊन तिकडे आम्ही विनामूल्य केस कापून तिथे लाडू प्रसाद किंवा काय भोजनाचा आमचा योग असतोच दर महिन्याला.
बरोबर. नाभिक सेनेच्या माध्यमातून दर महिन्याला विनामूल्य सेवा दिली जाते आणि अनाथ आश्रमामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदतीचा हात दिला जातो आणि त्यामुळे जयंतीबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम सुद्धा नाभिक सेनेच्या माध्यमातून केलं जातं. आपल्यासोबत आहेत जिल्हा अध्यक्ष संजयजी साळुंके. काय सांगाल, नाभिक सेना कशी वाढते आहे जिल्ह्यामध्ये?
उत्तम प्रकारे वाढते, पण आजच्या दिवसाचं निमित्त साधून 724 जयंती साजरी करतो आणि योगायोग आजचा राम जन्मोत्सवही साजरा करतो आम्ही. आणि बऱ्यापैकी हे माझं पहिल्याच वर्ष अध्यक्षपदावरती येऊन ठाणे जिल्ह्याच्या आम्ही बऱ्यापैकी चांगले प्रयत्न करतो, चांगले साथ देत आहेत सर्व लोकही, टिटवाळ्याची, आंबिवलीची, ठाणे जिल्ह्यातली, मुरबाड तालुक्यातली, कल्याण तालुक्यातले सर्वच जण, आणि आम्ही चांगला प्रयत्न करतोय संघटना वाढवण्याचा.
नाभिक सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते तालुक्या तालुक्यात काम करतात. सरकारकडे काही मागणी आहे का आज?
सरकारकडे मागणी तर आमची अशीच असेल का, जसा एक आरक्षणचा विषय आहे का नोकरीत कुठंतरी आम्हाला प्राधान्य दिलं पाहिजे किंवा आम्हाला चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे सरकारने.
जे पारंपरिक आहेत त्यांना काहीतरी भेटायला तर पाहिजे आणि काय सुविधा असेल ते भेटले तर खूपच चांगलं आहे त्याच्याबद्दल.
बरोबर बरोबर आहे.
आणि सरकार देत असेल तर काय त्यांचे आभारच आहे.
नाभिक सेनेच्या माध्यमातून सरकार दरबारी अनेक प्रकारची निवेदनं या ठिकाणी करण्यात आलेली आणि सरकारने नाभिकांच्याकडे लक्ष द्यावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून नाभिकसुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतोय. मुरबाड तालुक्यामध्ये भाई कोतवाल ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली, असे अनेक क्रांतिकारक नाभिक समाजामध्ये आजही आपल्याला आढळतात आणि म्हणून नाभिक सेनेचं काम संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यातला एक उपक्रम आज टिटवाळा शहरात या ठिकाणी सेना महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे आणि अनेक पदाधिकारी कार्यकर्ते या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. त्या सगळ्यांचं त्यांनी स्वागत सुद्धा केलेलं आहे. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, टिटवाळा शहर.
Bharat Dalvi, KTV news प्रतिनिधी, टिटवाळा शहर, भरत दळवी. धन्यवाद.
संत सेना महाराज की जय! संत सेना महाराज की जय! संत सेना महाराज की जय!
जय श्रीराम.
जय श्रीराम.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Titwala. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.